हम्म. चला, गुड बॉय, गुड बॉय.
मम्मी, तुम्ही रात्री करून आले होते?
मग रात्रीच सुट्टी भेटली ना पप्पाला म्हणून.
हा का?
हम्म. चल. मी घ्यायला येईन तुला. चला. हा ना. इकडे बघ, हे बघ, हे बघ देवांश, इकडे बघ ना.
बाई, हा मग आयुष्य.
हा.
तर हा व्हिडिओ आहे ना मला थोडासा लवकरच टाकायचा होता, पण खूप जास्त उशीर होऊन गेला, कारण येण्या जाण्यात टाईम, घरी आल्यानंतर घरचं आवरणं आणि त्यानंतर माझी पण तब्येत थोडीशी खराब झाली होती. ब्लड टेस्ट वगैरे केला, थायरॉईड वगैरे चेक केलं, त्यामुळे मग थोडासा मी आरामच करत होते, म्हणून मी काही व्हिडिओ टाकू शकले नाही. तर हा व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, त्यासाठी सॉरी. आणि इथं आहे ना डेकोरेशन वगैरे चालू होतं, हरतालिकेचा आहे हा व्हिडिओ. आणि इकडं भार्गवची पण मस्ती चालू होती. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे आवरावरी केली आणि मग हरतालिकेचा मी मेकअप करायला घेतला.
बाबा बाबा वरडा याला.
तर इथे आहे ना मेकअपसाठी मी ना लॅक्मेची डे क्रीम घेतली होती. तर नंतर मी मायग्लोचं टिनेड मॉइश्चरायझर घेतलं. तर तुम्ही इथे बघू शकता ते आहे. दोन तीन प्रॉडक्ट वापरूनच मी साधासुद्धा मेकअप केला होता. तर आता हे माझ्या फेसवरती लावलं आणि त्यानंतर मग मी पुन्हा तर त्यानंतर मी घेतलेला आहे कन्सिलर पॅलेट आणि ते माझ्या फेसवरती डॉट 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 करून लावलं.
आला का तू शाळेतून?
आणि भार्गव देवांश पण आला होता इथं शाळेतून.
हम्म.
तर इथे मी चार प्रॉडक्ट वापरून मेकअप केला होता. तर पटकन पण आवरायचं होतं आणि देवांश भार्गवचं पण खाणं वगैरे असतं, त्याच्यामुळं मग मला माझं आहे ना त्यांचं बघूनच करावं लागतं. म्हणून मग मी इथे ना थोडासा मेकअप केला होता आणि माझ्या नणंदबाईंनी मग मला थोडंसं हेल्प केली मेकअपमध्ये, म्हणजे पटकन आवरण्यासाठी, कारण पूजा पण करायची होती, तर त्यासाठी लवकर पण आवरायचं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता आता इथं माझा मेकअप बऱ्यापैकी झालेला होता. त्यानंतर मी घेतलं ब्लशर आणि ब्लशर यूज केलं आणि मग आहे ना आपलं काजळ वगैरे लावलं आणि नंतर लिपस्टिक लावली, म्हणजे त्याआधी लिप बाम लावून घेतला आणि मग तिथं पिलग्रीमची लिपस्टिक लावून घेतली मी. तर पिलग्रीमची लिपस्टिक खूप छान आहे, तर मी पहिल्यांदाच यूज करून बघितली. माझ्या नणंदबाईंची होती, तर त्यांचे शेड पण खूप छान होते. तर मी तो यूज करून बघितला तर मला खूप आवडला. तर इथे तुम्ही बघू शकता तो पिलग्रीमचा जो शेड आहे तो लावलेला होता मी लिपस्टिकचा.
आणि आता इथं फायनल माझा मेकअप झालेला होता. टिकली राहिली होती तर ती टिकली पण लावून घेतली मी. आणि बाकीचं सगळं आवरलं. तर इकडे नणंदबाईंचं आहे ना डेकोरेशनचं वगैरे काम चालू होतं. तर असंच आमचं ना आम्ही सगळे मिळून काम करत असतो, नणंदबाई, माझ्या सासूबाई आणि मी.
उठ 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 चाल.
तर इथं भार्गव आणि देवांशी मस्ती पण चालू होती.
हा हा सेम सेम. हम्म.
कशी दिसते मग? <laughs>
सुंदर.
अजून चालू आहे मेकअप. हे गुतला गुत्ता काढून राहिली. अजून हरतालिकेची पूजा करायची आहे आम्हाला.
आणि पसारा बघा मेकअप साठी, मेक एका एका मेकअप साठी किती पसारा करून टाकला.
आणि पसारा बघू शकता तुम्ही आमचे पोर कसे. हा, आणि त्यातल्या त्यात मुलं पण आहे ना मागं मागं असते. बाकीचं आवरून आता म्हणजे बाकीची सगळी तयारी केली आणि जे गणपती बाप्पाचं उद्याचं डेकोरेशन सामान ते सगळं काढून ठेवलं आणि मग मेकअप वगैरे केला. आणि देवांश आता स्कूल मधून आलाय, तर त्याचं पण आवरायचं अजून. मग म्हटलं चला पटकन आपला मेकअप करून घेऊ आणि मग पूजा करू. देवांश त्यांना पण खाऊ घालावं लागेल आता. तर मी कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून. <laughs>
पप्पा भार्गव मला वाटतोय.
भार्गव मारू नये. हे स्माइल. हा कर, हे बघ व्हिडिओ कर. हा असं असं असं. हम्म. तुमचा गोडू बच्चू. हे लपून ठेव, लपून ठेव पिलू, लपून ठेव. भार्गव, भार्गव डोले कर, डोले. कशाची? हम्म.
मस्त आता रेडी झाले मी.
भार्गव तुला खेळून दाखवतो.
दाखवा दिसत दिसत
भार्गव
हम्म.
गजऱ्याची कमी फक्त.
हम्म.
आणि आता आहे ना इथं आमची पूजा करायची तयारी चालू होती आणि ननंदबाईंनी इथे ना रांगोळी काढली होती, बाकीची तयारी पण केली होती. ते पत्र वगैरे असतात ते पत्री, तर त्या पण जुळवून ठेवल्या होत्या.
झालंय का आता?
आणि इथे ना भार्गव आणि त्याचे पप्पा खेळत होते थोडा वेळ, तर मग तोपर्यंत मी पण थोडीशी तिकडे मदत केली किचनमध्ये.
सेम सेम कुठे? Same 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 colour कुठे? शी तोंडात नाही आलं बेटा.
ठेवायला सगळी पत्री हे ताट.
मग मी हे तर करू का कोपऱ्यात?
हा
इथं करू का कोपऱ्यात?
अगं बाई, दूध लागत ना महादेवाला, दूध साखर.
नाही, पूजा पूजा होती बरं का घरी पहिलेपासून.
नाही, मम्मी ते तर याच्यात जायचे मंदिरात पहिले.
लोक बी जाते तर मंदिरात, पण इकडं आपल्या इकडं वा- वाडीकड तिकडं झालं ना तर ही अशीच आहे घरीच.
हं. हा नाही, मग मम्मी ते ना मंदिरात जायचे.
उलट मला मी मी करून बाजूला झाले का
त्रासही तेवढा देते, गुणही तेवढंच करते.
हम्म.
मग पटकन त्याला ब्रेड भाजून देते मी.
हा मी देईन वाटलंच तर करून माहिती का करू तर मी.
करू का आता?
ओ भूक लागली का?
होय.
नाही नाही नाही, पूजा करून घ्या.
हे मग तुम्ही कुठं करता दोघी जणी?
हं. धर हे घाल तिच्या गळ्यात. आपली.
चार वाजता करते तर
लोक चार पर्यंत करीत राहत्या.
हा
करवाय.
मागच्या वर्षी मी तर बार चारला केली होती बाई.
धर हे घाल तिच्या गळ्यात. आई हे तुला देते मी दुसरं, तुला बनवलंय मी.
हा.
आई हे घाल तिच्या गळ्यात.
त्याला जय जय बाप्पा लावा डोक्याला.
हं.
काय करायचं, दोन मिनिटं तोंडात ठेवायचा.
ए जय जय बाप्पा. आई शाबास. अजून एक.
मम्मा
मम्मा लावू, मम्मा लावू
मम्माला लाव.
मम्मा
बाई, मम्मा लाव ग बाई.
चावायची गरजच नाही, आपोआप विरघळतं.
छोटासा लावला लावला तुला.
हे बघ, फक्त असं ठेव.
बाप्पा
हा लावला ना बाप्पा, मम्माला बाप्पा लावला लावला, तुला पण लावला छान छान.
मम्माने लावला ना बाई बाप्पा. आई हे घाल ना तिच्या गळ्यात देते पण. आई हे घाल.
झालं बच्चा, फक्त जिभेवर ठेव.
पाहते वाजवितोय मस्त, वाजव.
धर आता यातलं एक बेलाचं पान वाह.
चला.
नाही आधी वस्त्र वाहून
एक पार्वती आणि एक जय आहे, त्या दोन्ही.
इकडं हो. अं, मला हे दे ना कुंकवाचा करंडा. तूच झाल्यावर.
दे. मग मागून घालते ते वस्त्र. हे बेल आहे का?
हम्म.
हा ना, हे खा ना अजून.
हे कुठं काढू?
तुझ्या मनात तुला जित काढा तित काढ. त्या बाजूला काढ, या बाजूला काढ.
हेच काढू का?
काढ.
तुला जे सोपं वाटत ते छान. गणपतीला या इकडे या.
जमली का?
उद्या गणपतीला काही
तर आता इथे माझी पूजा चालू होती, आईंची झाली होती आणि ते पत्री वगैरे आम्ही सगळ्यात शेवटच वाहतो. तर आईंची झाली तर मग मी करून घेत होते आणि माझी झाल्यानंतर माझ्या नणंदबाईंनी केली. आणि असंच एकत्र मग करत असतो आम्ही सगळं देवपूजा वगैरे सगळं. म्हणजे असे काही कार्यक्रम असले का आम्ही एकत्रच येतो, कारण एकत्र फॅमिलीत जी मज्जा असते ती बाहेर मज्जा नसते. कारण जेणेकरून आपण एकत्र असतो ना तेव्हा खूप मज्जा येते. असं काही कार्यक्रम असला किंवा
बेलाचं पान आहे
इथे.
गणपती बाप्पाचा उत्सव, बाकी कोणते सण वगैरे, तर ते एकत्र करण्यातच खूप जास्त मज्जा आहे.
हे इथं बेल बेलच नाही.
हा, ते सगळी बेल आहेत.
आपण जेव्हा एकटं एकटं करतो तेव्हा इतकी मजा येत नाही तितकी आपण घरच्यांसोबत करतो ना तेव्हा येते. तर खरं म्हणलं तर एकत्रच फॅमिली खूप चांगली असते सेपरेट राहण्यापेक्षा. पण आता आमचा थोडासा ह्या एकच वर्ष राहिलेलं आहे, तर आम्ही आता एक वर्षासाठी जळगावमध्ये आहे आणि त्यानंतर मग आम्ही पुन्हा एकत्र फॅमिलीच होणार आहोत. कारण देवांश पण तिकडे असतो आणि भार्गव इकडे, तर दोघांना पण सवय लागायला पाहिजे. त्यासाठी मग आम्ही ना आमची बदली आता म्हणजे संभाजीनगरलाच घेणार आहे.
कर त्याच्या
तर आता इथे भार्गव आणि देवांश खेळत होते.
तू कर त्याला जय जय बाप्पा.
तू कर रे जय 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 बाप्पा.
छान छान.
बाप्पा. बाप्पा.
आणि माझी पूजा झाली आणि मग नणंदबाई करत होत्या. तर आम्हाला दो तिघींना तर उपवासच होता, पण बाकीच्यांसाठी करायचं होतं. तर मग मी मिस्टरांसाठी ब्रेड भाजून दिले आणि बाबांनी खाल्लं होतं सकाळी, बाबांना नाश्ता करून दिला होता मी. आणि अशा पद्धतीने मग आम्ही आमची हरतालिकेची पूजा करून घेतली. कशी वाटली नक्की कमेंट्स.